सायबर फसवणुकीच्या युगाचा अंत. फेब्रुवारीपासून सिम बाइंडिंगमुळं व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे नियम बदलणार. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. देशातील डिजिटल क्रांतीसोबतच सायबर गुन्ह्यांचं वाढतं जाळं पाहता केंद्र सरकारनं आता एक अत्यंत कठोर आणि सुरक्षित पाऊल उचलण्याचं निश्चित केलंय. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून संपूर्ण देशात सिम बाइंडिंग हा नवीन नियम लागू केला जाणार आहे. हा नियम केवळ तांत्रिक बदल नसून ती भारताच्या सायबर सुरक्षा यंत्रणेतील एक मोठी तटबंदी मानली जाते. सध्या अनेक सायबर गुन्हेगार किंवा परदेशामधील संशयास्पद घटक भारतीय मोबाईल क्रमांकांचा वापर करून व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवर बेनामी खाती उघडतात आणि त्याद्वारे फसवणूक किंवा देशविरोधी कारवाया करतात. या नवीन नियमामुळं अशा प्रवृत्तींना पूर्णपणे लगाम बसणार आहे, कारण इथून पुढं मेसेजिंग अकाउंट तयार करण्यासाठी वापरलेला फोन नंबर त्याच फोनमध्ये असणं अनिवार्य असेल. या नियमाची व्याप्ती इतकी मोठी आहे की जर एखाद्या युजरनं आपल्या फोनमधून सिम कार्ड काढून टाकलं तर त्या नंबरवर आधारित असलेले व्हॉट्सॲप, टेलिग्राम किंवा इतर मेसेजिंग प्लॅटफॉर्मवरील अकाउंट्स काही क्षणात आपोआप बंद होतील. यामुळं मोबाईल क्रमांक ही केवळ संवादाचं साधन न राहता ती डिजिटल ओळख म्हणून अधिक मजबूत होणार आहे. सध्याच्या घडीला ओ टी पी आधारित लॉग इन सुविधेचा गैरवापर करून एकाच नंबरवरून विविध उपकरणांवर बनावट खाती चालवली जातात. मात्र सिम बाइंडिंगमुळं प्रत्येक व्हर्च्युअल खात्याला प्रत्यक्ष सिम कार्डच्या भौतिक अस्तित्वाशी जोडलं जाईल. या निर्णयामुळं टेलिकॉम कंपन्यांमध्ये समाधानाचं वातावरण असून ग्राहकांच्या डेटाची सुरक्षा आणि नेटवर्कची विश्वासार्हता वाढवण्यासाठी हे आवश्यक असल्याचं त्यांचं मत आहे. दुसरीकडं या नियमावरून टेक विश्वात वादाचं मोहही उठलं. ब्रॉडबँड इंडिया फोरम सारख्या संघटनांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून याला डिजिटल क्षेत्रातील एक प्रकारचा अतिरेकी हस्तक्षेप म्हटलं आहे. युजरच्या गोपनीयतेवर आणि त्यांच्या निवडीच्या स्वातंत्र्यावर यामुळं गदा येऊ शकते, अशी भीती या संघटनांकडून व्यक्त केली जाते. मात्र सरकारी यंत्रणांच्या मते भारतात मोबाईल क्रमांक ही सर्वात महत्त्वाची डिजिटल ओळख असल्यानं सायबर गुन्हेगारांचा मागोवा घेण्यासाठी हे बंधनकारक करणं काळाची गरज आहे. या बदलामुळं बनावट ओळख धारण करून सामान्य नागरिकांना लुटणाऱ्या गुन्हेगारांचे मार्ग बंद होतील आणि सुरक्षित डिजिटल परिसंस्था निर्माण होण्यास मदत होईल. या नवीन नियमाचा तुमच्या वैयक्तिक वापरावर नेमका काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय? आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. पाहत राहा lokvrutta.